नमस्कार, विशेष बातमी समोर येते. पारेगावात शहाजीबापू पाटील यांच्या प्रचाराचा नारळ फुटला. रात्रंदिवस प्रचार फेऱ्या करू ग्रामस्थांचा निर्धार. सांगोला विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचाराचा नारळ फोडून पारेगावातील ग्रामस्थांनी प्रचाराचा शुभारंभ केलाय. पारेगावात असलेल्या भव्य शिवस्मारकास पुष्प अर्पण करून दर्शन घेत प्रचारास सुरुवात करण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीचे गेल्या काही दिवसांपासून जोरदार तयारी सुरू आहे. तालुक्यातील प्रत्येक नेत्याची प्रचार सभा व फेऱ्यांमध्ये चढाओढ लागलेली दिसून येते. याच पार्श्वभूमीवर पारेगावातील विधानसभेच्या मैदानात उतरलेले शहाजीबापू पाटील यांच्या प्रचाराच्या धडाक्याला सुरुवात करण्यात आली आहे. निवडणुकीच्या प्रचारासाठी अवघे 4 दिवस उरले आहेत. घरोघरी जाऊन गाठीभेटी घेऊन बहुतांश लोकांपर्यंत प्रचार फेऱ्या करू व कोणत्याही परिस्थितीत आमदार शहाजीबापू पाटील यांना आमदार करू, त्यासाठी जीवाचे रान करू असा निर्धार पारेगावातील बापूप्रेमींनी व्यक्त केला आहे. यावेळी केदार साळुंके, तानाजी गायकवाड, संजय गायकवाड, ज्ञानेश्वर गायकवाड, पांडुरंग गायकवाड, शिवाजी गायकवाड यांच्यासह मोठ्या संख्येने बापूप्रेमी उपस्थित होते. तर याबाबत आमच्या प्रतिनिधींनी सविस्तर माहिती घेतली आहे केदार साळुंके व संजय गायकवाड यांच्याकडून, ते आपल्यासमोर. नमस्कार, सीबीएस न्यूज मराठीमध्ये आपला सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण आलेलो आहोत पारे या गावात. शहाजीबापू पाटील यांच्या प्रचारार्थ पारे गावात प्रचाराचा शुभारंभ करण्यात आलाय. नमस्कार सर.
नमस्कार, मी केदार साळुंके. प्रथमतः मी सीबीएस न्यूज नेटवर्क महाराष्ट्र राज्यामध्ये जे सीबीएस न्यूज आहे यांचं हार्दिक स्वागत करतो. आज तुम्ही आमची मुलाखत घेत आहात, कारण सांगोला तालुक्यामध्ये जे शहाजीबापूंचं जे वातावरण चालू आहे ते तुम्ही प्रत्येक गावागावामध्ये जाऊन जनतेपर्यंत पोहोचवण्याचं कार्य करता, याबद्दल मी तुमचं सीबीएस न्यूजचं अभिनंदन करतो प्रथम.
धन्यवाद सर.
आजच आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून श्रीफळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ केला. कारण काल जो सांगोला तालुक्यामध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये जो प्रचार कार्यक्रम संपन्न झाला, सभा झाली, त्यानंतर आम्ही ठरवलं होतं की एक शिंदे साहेबांची सभा झाल्यानंतर घरोघरी पोचून शहाजीबापूंचं कार्य आणि एकनाथ शिंदे साहेबांचं या महायुती सरकारचं कार्य घराघरामध्ये पोचवायचं, लाडक्या बहिणीपर्यंत पोचवायचं, हे कार्य आम्ही चालू केलेलं आहे. जनतेचा प्रतिसाद एकदम चांगल्या पद्धतीनं आहे. जवळजवळ पारे गावातून 200 ते 250 मताने शहाजीबापूंना आम्ही लीड घालू असं आमचं एक मत आहे, कारण आम्ही तेवढं कार्य नेटानं चालू केलेलं आहे. आमच्याबरोबर युवकांची संख्या भरपूर आहे. आम्ही जरी ज्या ठिकाणी प्रचाराला पोचलो नाही त्या ठिकाणच्या लाडक्या बहिणीसुद्धा आम्हाला स्वतःहून फोन करत आहेत की केदार साळुंके महाराज किंवा संजय गायकवाडजी, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, तुम्ही काही काळजी करू नका. आम्हाला 7,500 रुपयाचा हप्ता आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी शहाजीबापूच्या माध्यमातून आमच्या खात्यावरती आलाय, म्हणून ह्या लाडक्या बहिणींचा आम्हाला फोन येत आहेत की आम्ही तुमच्या बरोबर आहे, काहीच अडचण नाही. गावामध्ये, तालुक्यामध्ये जवळजवळ शहाजीबापूंना एकदम चांगलं वातावरण आहे असं आम्हाला वाटतं. आणि पारेगावामध्ये तरी बापूचा विकास काम एवढं झालं आहे की जवळजवळ 2033 कोटी रुपये पारेगावामध्ये निधी आलाय शहाजीबापूच्या माध्यमातून. हे एकनाथ शिंदे साहेबाचे आणि महायुती सरकारचं अभिनंदन सुद्धा मी मानेल, कारण एवढा निधी, माझं वय 43 वर्ष आहे, 43 वर्षामध्ये एवढा निधी कधीही पाहायला मिळाला नव्हता पारेगावाला. तो निधी आम्हाला शहाजीबापूच्या माध्यमातून आमच्या गावामध्ये आला आहे. माझे एक स्वप्न होतं की गेल्या निवडणुकीमध्ये आदरणीय शहाजीबापू पाटलांचा विजय झाला आणि शहाजीबापूंना एक मंत्रिपद मिळावं म्हणून मी छत्रपती शिवाजी चौकामधून विधान भवन या ठिकाणी सायकल प्रवास केला, परंतु माझी जी इच्छा अपूर्ण राहिली ती इच्छा येणाऱ्या 2024ला शहाजीबापू आमदार नव्हे तर मंत्रीपद घेऊनच सांगोल तालुक्यात परत येणार ही माझी अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा काल शिंदे साहेबांनी जो शब्द दिलाय तो शिंदे साहेब आणि महायुती सरकार पूर्ण करणार आहे, हा माझा ठामपणे विश्वास आहे.
बर, आता तुम्ही प्रचाराला सुरुवात केली आहे, त्याबद्दल काय सांगाल? तुम्ही कशा प्रकारे प्रचार करताय आणि यामध्ये तुमची भूमिका काय असणार आहे?
आम्ही प्रचाराला सुरुवात केली. आम्ही घरामध्ये गेल्यानंतर प्रत्येकाच्या आया बहिणींना आम्ही समजावून सांगतोय की आज महाविकास आघाडी प्रचार करते की लाडक्या बहिणीला 1,500 रुपये पुरतेत का, त्यांचा बाजार होतोय का, दिवाळीचा बाजार झाला नाही. परंतु ज्या आमच्या मायमाऊली 150 रुपयाने दररोज रोजगार करतात, घरामध्ये वृद्ध आहेत, अशा महान व्यक्तींना 1,500 रुपयेमध्ये एक महिन्याचा बाजार आरामशीर होतोय. मग मला असं महाविकास आघाडीला विचारायचं आहे की शिंदे साहेबांनी ज्यावेळेला 1,500 रुपये दिलं त्याच्या अगोदर तुम्ही का जाहीर केलं नाही? आज तुम्ही 3,000 रुपये द्यायला तयार झाला, तुमचा घोषणा करायला लागलाय, परंतु तुमची घोषणा ही पोकळ घोषणा आहे. शिंदे साहेबाचं सरकार राज्यामध्ये येणार आहे, महायुती आघाडीचं सरकार येणार आहे, शहाजीबापू पाटील सांगोल तालुक्याचे आमदार नव्हे तर नामदार होणार आहेत, ही काळ्या दगडावरची रेष आहे.
नमस्कार सर, आपलं नाव सांगा.
संजय गायकवाड, पारे.
आज पारेगावात प्रचाराचा शुभारंभ केलाय, त्याबद्दल काय सांगाल?
आज राहिले पुढे 4-5 दिवस, त्यामुळं आज आमच्या पारेगावात प्रचाराचा शुभारंभ केला नारळ फोडून. नारळ फोडणारे तानाजी भाऊ आणि केदारभाऊ साळुंके यांनी आम्ही नियोजन केले की आजपासून प्रचाराला सुरुवात केली तर या 4 दिवसात आम्ही पूर्ण गाव प्रचार यंत्रणेत सगळं व्यवस्थित बापूचा प्रचार करून बापूला निवडून आणण्यासाठी पूर्ण गावची ताकद पणाला लावणार आहे.
पारेगावासाठी शहाजी बापूंनी काय काय निधी आणलाय व कुठली कुठली कामं झाली त्यांची?
पारेगावासाठी शहाजीबापूंनी दिलेलं सगळ्यात मोठं काम सुरुवाती म्हणजे पेयजल योजनेसाठी जवळजवळ 2 कोटीचा निधी दिलेला आहे आणि MGPच्या कामासाठी बापूंनी आपल्या ह्या चार गावात आणि टोटल तालुक्यात 800 कोटीचा निधी आणलेला आहे. आणि आपल्या चार गावात जी म्हैसाळची योजना सुरू झालेली आहे ती आता जवळजवळ 90-95% पूर्ण झाली आहे आणि एक शेतीच्या बाबतीत एक अतिशय महत्त्वाची क्रांती घडवून आणली.
बर, आता मग बापूंना आमदार करायचंच आहे का?
बापूंना 100% आमदार करणार आहे पूर्ण तालुका. 100% खात्री आहे की बापूशिवाय पर्याय नाही, बापूच आमदार होणार. आणि ह्या 100% कुणी काही म्हणलं तरी काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. बापू आमदार होऊनच्या होऊन 100% नामदार होणार आहेत, अशी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी कालच्या सभेत, भर सभेत घोषणा केलेली आहे आणि तसं जाहीर केलेलं आहे.
धन्यवाद सर.